अंगणवाडी केंद्रांमध्ये होणार jio tagging. तर आता हे jio tagging म्हणजे काय आहे समजून घेऊया आणि याचा जी आरसुद्धा अगोदरच आलेला आहे, त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. तुम्हाला शासन निर्णयसुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये टाकून दाखवून दिला आहे, कारण की त्या शासन निर्णयानुसार आता अंगणवाडी केंद्रांमध्ये आता jio tagging हे तंत्र वापरल्या जाणार आहे आणि त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे नवनवीन अपडेटेड जे व्हिडिओ असतील ते तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नामपूर, जिल्हा नाशिक. आगामी काळात ग्रामीण शहरी भागातील प्राथमिक शिक्षणाचे संस्कार केंद्रे असणाऱ्या अंगणवाड्या, शाळा यांच्यात कामकाजात एकसूत्रीपणा आणण्यासाठी राज्यातील सर्व शाळा अंगणवाडी केंद्रांचे छायाचित्रांसह jio tagging करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. तर आता बघा, dada bhuse जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनीसुद्धा यामध्ये याबद्दल काय म्हटलं आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर अंगणवाडी सेविकाताई महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग अप्लिकेशन सेंटरद्वारे एम आर एस सी हे काम करण्यात येणार आहे. त्यासाठी एक कोटी चार लाख रुपये खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील सर्व शाळांची माहिती केंद्र सरकारच्या युडायस प्लस या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्यात शाळा, विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, शाळांमध्ये उपलब्ध भौतिक सुविधा, संगणकीय सुविधा याबाबत माहितीचा समावेश आहे. या माहितीचा उपयोग आणि वापर सरकार पातळीवर विविध धोरणे, कार्यक्रमांची आखणी तसेच अंमलबजावणी आराखडा तयार करताना होतो. मात्र गाव, चावड्या, वस्ती यांचे ठिकाण, लोकसंख्येची घनता तसेच उपलब्ध जिल्हा राज्यमार्ग, महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या नजीक शासनाच्या इतर विभागांद्वारे उपलब्ध सोयीसुविधा याबाबतची माहिती शालेय शिक्षण विभागाकडे सद्यस्थितीत उपलब्ध नाही. त्यामुळे ही कमतरता भरून काढण्यासाठी M R S S C सोबत करारनामा करण्यात आला आहे. M R S A C द्वारे राज्यातील सर्व शाळा, अंगणवाडी केंद्रांचे मॅपिंग अक्षांश व रेखांशसह करण्याची प्रक्रिया मोबाईल ॲपद्वारे करण्यात येणार आहे. त्यात राज्यातील विविध विभागांमार्फत कार्यरत सर्व शाळा तसेच अंगणवाड्यांबाबतची माहिती संकलित करण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी एक कोटी चार लाख रुपये खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर बघा, मान्यता देण्यात आलेली आहे म्हणजे याचा शासन निर्णय आलेला आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला अगोदर सांगितलं की हा जो आहे याचा शासन निर्णय, याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे.
या प्रकल्पासाठी एक कोटी चार लाख रुपये खर्चास मान्यता दिली आहे. dada bhuse शालेय शिक्षण मंत्री. तर बघा, शालेय शिक्षण मंत्री जे आहेत dada bhuse यांनी सांगितलेलं आहे की एक कोटी चार लाख रुपयाचा जो खर्च आहे या प्रकल्पास देण्यात आलेला आहे, शासन निर्णय आलेला आहे. आणि जिओ टॅगिंगनुसार जे अंगणवाड्या आहेत, शाळा आहेत यांचे सर्व जे मॉनिटरिंग असते ते सर्व आता शालेय शिक्षण जे अधिकारी आहेत, त्याचबरोबर जे मंत्री आहेत, त्याचनंतर जे सरकार आहे यांच्यापर्यंत ते जाणार आहेत. म्हणजे की त्यांची भौगोलिक स्थिती काय आहे, त्यांमध्ये सुविधा काय काय उपलब्ध आहेत अंगणवाड्यांमध्ये, संगणकांची उपस्थिती आहे की नाही, किंवा मग इतरही जे लाभार्थी आहेत त्यांना व्यवस्थित जा लाभ मिळत आहे की नाही, या प्रकारची जे वेगवेगळी माहिती आहे ते संकलन करण्याचं काम आता हे jio tagging करणार आहे आणि त्याचा जो डेटा आहे, ती माहिती आहे ते सरकारपर्यंत जाणार आहे. तर अशा प्रकारे हे jio tagging होणार आहे अंगणवाड्यांमध्ये. खूप मोठी चांगली बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.